यांचा सन्मान जोरदार टाळ्यांच्या आवाजामध्ये या ठिकाणी होतोय. कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असलेले माजी आमदार सन्माननीय डॉक्टर दिलीपराव येळगावकर साहेब यांचाही सन्मान या ठिकाणी होतोय. सन्माननीय खाडे सरांना विनंती, माजी आमदार सन्माननीय डॉक्टर येळगावकर साहेब यांचा सन्मान या ठिकाणी करावा. जोरदार टाळ्यांच्या आवाजामध्ये पुन्हा एकदा राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज कॅबिनेट मंत्री जयाभाऊ यांचा सन्मान.
जे मंत्री महोदय किंवा या वीस वर्षामध्ये जे काम केलेलं आहे आणि भावना पुरेसं असं जे या राज्यामध्ये चार तीन चार नंबरचं जे खातं असतंय त्यापैकी एक ग्रामविकास आणि पंचायत राज आपल्या ग्रामीण भागांना काय पाहिजे आणि तेच भावना अगोदर वीस वर्षापासून केलेलं आहे. म्हणजे हे आंधळी धरण भरलेलं आहे, हे आपण या ठिकाणी दाखवलेलं आहे. असे आपले कॅनलचे उपक्रम आहेत. भाव जी रस्त्याची कामं अगोदर केलेले आहेत, पण भाव आत्ताच मुख्यमंत्री सडक योजना वगैरे अशी राबवणार आहेत. आपल्या पंचायत म्हणजे जे नगरपंचायत असेल, ग्रामपंचायत असेल किंवा इतर जे पंचायत आहेत, अशी आपल्या भागाचा विकास होणार आहे. अशी प्रतिमा देऊन आपल्या माणदेशाच्या वतीने, चैतन्य अकॅडमीच्या वतीने त्यांचं या ठिकाणी स्वागत करीत आहे. जोरदार टाळ्या वाजवायचे आहेत हात उंच करून.
ठिकाणी सन्मान सन्माननीय अतुलजी जाधव साहेब, माजी नगराध्यक्ष दहिवडी यांचा या ठिकाणी सन्मान होतोय.
प्रांत मॅडम, प्रांत तहसीलदार साहेब.
सर्व कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असलेल्या प्रांताधिकारी सन्माननीय गाडीकर मॅडम यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असलेले सन्माननीय सचिनजी सन्माननीय विकासजी आहिर साहेब यांचा या ठिकाणी सन्मान या ठिकाणी होतोय. कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असलेले माण तालुका पंचायत समितीचे गट विकास अधिकारी हा पुरस्कार जनसेवा प्रतिष्ठान परमपूज्य महंत श्री शांतिगिरी महाराज यांना देण्यात येतोय. जोरदार टाळ्यांच्या आवाजामध्ये.
राजकीय क्षेत्रामध्ये राजकीय यांना राजकीय क्षेत्रातला पुरस्कार देण्यात येतोय. चैतन्य पुरस्कार तो त्यांनी स्वीकार करावा अशी त्यांना विनंती करतोय आम्ही. रेणुताईंना विनंती, कृपया आपण आपला सन्मान चैतन्य पुरस्कार याचा स्वीकार करावा. त्यानंतर सहकार क्षेत्रामध्ये करावा. आदर्श शिक्षक आदर्श शिक्षक म्हणून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लोधोडे या ठिकाणी काम करत असणारे उपशिक्षक सतीश कुमार मेळवे सर यांनाही चैतन्यामध्ये सन्माननीय डॉक्टर अनिलजी बोराटे साहेब व त्यांच्या मॅडम सहपरिवार त्यांनी तो पुरस्कार स्वीकारायचा आहे. जोरदार टाळ्यांच्या आवाजामध्ये चैतन्य अकॅडमीच्या वतीने देण्यात येण्यात येत असलेला उपक्रम राबवतात, प्रगतशील शेती करतात सन्माननीय संजयजी गांधी साहेब. क्रीडा क्षेत्रामध्ये क्रीडा क्षेत्रात उपजिल्हाधिकारी यांना हा पुरस्कार देण्यात येतोय, त्याचा त्यांनी स्वीकार करायचा आहे. यानंतर तमाम महाराष्ट्रीयन माणसांच्या मनावर ज्यांनी अधिराज्य गाजवलं असे कीर्तन त्यांच्या सुविधा पत्नी डॉक्टर प्रियांकाताई बोराटे या ठिकाणी त्या उपस्थित आहेत, त्यांनी तो स्वीकारावा अशी. पत्रकार क्षेत्रामध्ये ज्येष्ठ पत्रकार बापूसाहेब गुंजवटे यांना हा पत्रकार पुरस्कार देण्यात येतोय. सहपरिवार त्यांनी तो पुरस्कार स्वीकारावा अशी त्यांना विनंती आहे. उद्योग क्षेत्रामध्ये उद्योग क्षेत्रामध्ये जे के उद्योग समूह गोंदवले श्री जयप्रकाश कट्टे साहेब यांच्या जे के उद्योग समूहाला हा पुरस्कार देण्यात येतोय, त्याचाही त्यांनी स्वीकार करावा. आदर्श माता पिता पुरस्कार ज्यांनी आपल्या आपला उद्योग व्यवसाय सांभाळून आपल्या मुलाला एक
पुढे बघा.
यानंतर आदर्श ग्रामपंचायत अकॅडमीच्या वतीने देऊन या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे. यानंतर आदर्श ग्रामपंचायत म्हणून ज्यांनी खूप नावलौकिक यानंतर चैतन्य अकॅडमीमध्ये जे यशस्वी विद्यार्थी झालेले आहेत या विद्यार्थ्यांचा.